परिवर्तनवाद या साधू संतांनी जास्त स्वीकारलाय याचं एक अगदी सोपं उदाहरण म्हणलं तर जे गुरुचरित्र की ज्या गुरुचरित्राच्या बाबतीत एवढी अवघड नियमावली की हे कोणी वाचावं, वाचू नये, कसं वाचावं, काय पद्धतीने वाचावं, मग हे वाचताना नेमकं तुम्ही काय नियम पाळावे, अशी वेगवेगळी सगळी ही सगळी असताना मग साधारण ऐंशी नव्वद नव्वद शंभर वर्षापूर्वी त्याच स्वामी महाराजांनी हेच गुरुचरित्र दासगणू महाराजांच्या हाताने लिहून घ्यावं आणि हे लिहून घेताना यातली सगळी क्लिष्ट नियमावली बाजूला ठेवून टाकावी. पूर्ण सगळी क्लिष्ट नियमावली बाजूला काढून ठेवली आणि हे गुरुचरित्र लिहूनच घेतलं नाही तर या श्री गुरुचरित्र सारामृताचे वाचनाचे अधिकार समाजातल्या सगळ्यांना देऊ देऊन टाकले. आणि हे का केलं असावं तर निसंशयपणे माझं मन मला सांगतं की आता आपल्यामध्ये जी काही अधोगती होतीये धर्मामध्ये, जी काही अधोगती होतीये आणि ही अधोगती जर थांबायची असेल तर तर खऱ्या अर्थाने हे गुरुचरित्र सारामृत हे प्रत्येकाच्या जवळ असणं नितांत गरजेचं, प्रत्येकाच्या जवळ. कारण जसजसा कली प्रबळ होत चालला तस तसं आपण बघतो की भक्ती वाढली का, तर भक्ती वाढली. पण भक्ती वाढली तर भक्ती कशा अर्थाने वाढली, तर भक्ती ही बाजाराच्या रूपाने फुलत चालली. भक्ती ही बाजाराच्या रूपाने फुलत चालली की भक्तीचा बाजार आहे की काही गोष्टी कटू आहेत पण ज्या आपल्याला स्वीकाराव्या लागतील, त्या आपल्याला मान्य कराव्या लागतील, त्याला आपल्याला असं नजरअंदाज करून चालणार नाही. की आज भक्ती अशी सुखाची सहज राहिलेलीच नाही प्रत्येक गोष्टीमध्ये. आणि त्याच्यामध्ये युग आहे जाहिरातीचं. मग जाहिराती पाहिल्यानंतर तर आपण अजून आपण मनानेच तिथं काही गोष्टी करता तयार होतो आणि मनानेच आपण काही गोष्टी करायला सुरुवात करतो. मग या सगळ्या काळामध्ये ज्या वेळेला आपल्याला जर यातनं जर व्यवस्थितरित्या बाहेर पडायचं असेल तर या गुरुचरित्र सारामृताची गरज आहे. हे स्वामी महाराजांनी ओळखलं आणि नव्वद पंच्याण्णव वर्षापूर्वी हे लिहून घेतलं आणि आता खऱ्या अर्थाने त्याची गरज जशी भागायला लागली तस तसं निमित्ताला केलं तुम्हाला आणि मला, निमित्ताला तुम्हाला आम्हाला केलं आणि हे कार्य आपल्या हातून ते करून घेत आहेत. हे कार्य ते आपल्या हातून करून घेत आहेत. याच्यामध्ये निमित्त जरी तुम्हाला मला केलं तरी निसंशयपणे ही संधी आपल्याला कुणा मिळा मिळाली तर आपल्या वाडवडिलांमुळं, की त्यांनी जी काही सेवा केली त्यांच्या आयुष्यात त्या सेवेचं फळ म्हणून ही सेवा करण्याची संधी आपल्याला इथं प्राप्त झाली. मग स्वामी महाराजांना ज्या वेळेला त्यांच्या पूर्वाश्रमीच्या भगिनीने प्रश्न केला की ती म्हणली की मला असं वाटतंय, म्हणली की मला संसार नाही करायचा, माझं मन संसारात रमणार नाही आणि मला संसार करायचा नाही, तर माझी इच्छा अशी की मला अविवाहित राहायचंय आणि अविवाहित राहून मला परमेश्वर प्राप्ती करता काही प्रयत्न करायचे. स्वामी महाराजांनी ऐकलं आणि स्वामी महाराजांनी तिला सांगितलं की बाई हे बघ, स्त्रियांकरता एकच आहे, ते म्हणजे पतिभक्ती आहे. बाकी दुसरं कुठलाही मंत्र हा स्त्रियांकरता नाहीये. फक्त स्त्रियांना पतिभक्ती आहे आणि या पतिभक्तीच्या माध्यमातूनच तुला जे काय मिळवायचंय ते तुला मिळवता येईल. बाकी असं कुठलाही मंत्र वगैरे तुला त्याचं काहीच करता येणार नाही आणि शास्त्राने तुला तो देता येणार नाही. म्हणजे आता आपण इथं याही गोष्टीचा विचार केला पाहिजे की त्या काळची स्त्री तिला मंत्र मंत्र दीक्षा होती का? तर नाही, ती मंत्रापासनं वंचित होती. मग त्याच्यानंतर काही काळाने किंवा बऱ्याच काळाने आपण असं म्हणू, ज्या स्त्रीला मंत्र दीक्षा नव्हती तीच स्त्री आज गुरुमंत्र घ्यायची अधिकारी झाली की नाही? मग तिला गुरुमंत्र कोण देते? तर प्रत्यक्ष हे जे तत्व आहे, हे जे तत्व आहे तत्वरूपाने जे येतंय, मग जे आपले गुरु आहेत वेगवेगळे, मग हे त्यांच्यापर्यंत तत्वरूपाने आलं आणि मग आज गुरुमंत्राचा अधिकार मिळाला स्त्रियांना. मग अधिकार मिळाला, मग अधिकार तिकडनं जो आला तो कशामुळे आला? तर तो परिवर्तनवादामुळे आला. की हे जर परिवर्तन जर त्यांनी घडवलं नसतं, त्यांनी केलं नसतं, तर आजही स्त्रियांना या मंत्राचा अधिकार प्राप्त झालाच नसता. मग आज स्त्रिया काय करत नाहीत? तर आपण बघतो की आज वेगवेगळ्या ठिकाणी, पुण्यासारख्या ठिकाणी आपण बघतो, ज्या वेळेला गणपती बसतात त्यावेळेला त्या दगडूशेठ हलवाईच्या तिथं सामूहिकरित्या अथर्व शीर्षाचं पठण होतं, मग कधी श्रीसुक्ताचं पठण होतं, कधी वेगवेगळ्या गोष्टी होतात. मग आज या सगळ्या गोष्टी व्हायला लागल्या ना. मग हे जे परिवर्तन आहे, हे परिवर्तन कोणी केलं तर हे संतांनी केलं. आणि संत हे परिवर्तनवादी आहेत, संत हे परिवर्तन करणारे, ते स्वतः स्वीकारणारे. फक्त परिवर्तनवादी कोण नाही तर परिवर्तनवादी आपण नाही. आणि आपण परिवर्तनवादी नसल्या कारणाने आपल्या घरातली भांडी रोज वाजल्याशिवाय राहत नाही. हा अनुभव आहे. आपण परिवर्तनवाद न स्वीकारल्याने आपल्या घरातली भांडी ही रोजच वाजत राहतात. विशेषतः आता उद्याला आपल्याला जो कर्माचा भाग पाहायचा आहे त्या भागामध्ये आपल्याला हे विस्तृत प्रमाणात सगळ्या गोष्टी बघायच्या.